माननीय श्री नीलेश ज्ञानदेव लंकेजी.
माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या संसदीय क्षेत्र अहिल्यानगर दक्षिण अंतर्गत येणाऱ्या भिंगार शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकसष्टवर सध्या वाहतुकीची प्रचंड कोंडी होत असून ही समस्या अत्यंत बिकट आहे. हा महामार्ग पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर यासारख्या महत्त्वाच्या व्यापारी केंद्रांना जोडणारा हा मुख्य मार्ग आहे. यामुळे भिंगार सिग्नल चौक आणि भिंगार अर्बन बँक चौक या ठिकाणी दिवसभर जड आणि सततच्या वाहतुकीमुळे वाहतूक ठप्प होत असते. हा महामार्ग भिंगार कॅन्टोन्मेंट, शाळा, बँका आणि दाट लोकवस्तीच्या भागातून जात असल्याने परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. अध्यक्ष महोदय, वाहतुकीच्या या विस्कळीत परिस्थितीमुळे सर्वसामान्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. पादचारी आणि दैनंदिन दैनंदिन प्रवास करणाऱ्या नागरिकांना अपघाताचा मोठा धोका निर्माण झाला आहे. लोकांमध्ये बसलेले दुभाजक, चौकामध्ये बसलेले दुभाजक आणि इतर तात्पुरते उपाय आता अपुरे ठरत आहे. वाहतूक सुरक्षित आणि सुरळीत करण्यासाठी आता एक कायमस्वरूपी ठोस उपाययोजना अत्यंत आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे मी आपल्या माध्यमातून रस्ते आणि राष्ट्रीय महामार्ग मंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरणाला या संवेदनशील भागाची त्वरित सखोल संरक्षण करण्याचे निर्देश द्यावे आणि नागरिकांची सुरक्षा आणि वाहतुकीची सुलभता सुनिश्चित करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग एकसष्टवर भिंगार शहरातून एका अत्याधुनिक उड्डाण पुलाच्या बांधकामाला प्राधान्याने मंजुरी देण्यात यावी ही नम्र विनंती.